that yeah. तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळाली त्या दिवशी सुद्धा सभा त्या दुपारी अकरा वाजता सुरू झाली आणि त्या सभेमध्ये मध्ये कुठेतरी मी म्हटलं की आता तर एस टीचं झालंय आणि म्हणून निर्णय त्वरित व्हावे की ज्या निर्णयासाठी छोटे छोटे प्रश्न सर्वसामान्यांचे हे चुकले जावे त्याच्यासाठी तो निर्णय व्हावा आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे ती सभा झाली आमची चार वाजता साडेचार वाजता पत्रकार परिषद सुरू असताना मला एस टी जे त्या ठिकाणी मेसेज आला साहेब आज साडेपाच वाजता त्या ठिकाणी एसी रिसेफी त्याला पोहोचले खऱ्या गावचे सर्व नागरिक आणि सर्व जे विद्यार्थी आहेत ते त्याला साक्षीदार मला आठवतोय साडेसहा वाजता मी आपल्याला मुंबईला भेटायला निघालो पत्रकार दादाचं नाव त्याला आणि पहिला फोन ओलांडला साडेसहा वाजता रिसेकरांनी मला फोन केला रिसेपीचे करा मी फोन नव्हता केला मला वाटतं सांगितलं पण एवढ्या चत्परतेचे काम कसं होतं तसंच मला वाटलं परंतु आश्चर्याने सांगायची गोष्ट अशी आहे की पहिला फोन नाका ओलांडला आणि मला बीजेपीचा करायचा अविनाश चव्हाणांचा त्यांच्या सर्व स्वयंकारांचा बोल आला साहेब एस टी रिझा तुझ्यापर्यंत आली आणि साहेब मला हेच सांगायचंय एकोणीसशे ऐंशी पासून माझ्याकडे चंदूका जगतापांच्या नेतृत्वा आम्ही सर्व मंडळी काम करतोय अनेक वर्ष या तालुक्यामध्ये काम करत असताना सहकाराचं झालं शैक्षणिक संस्थांचं झालं सर्वसामान्य शेतकऱ्यांचा की स्वतः वापर जो आज आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा विचार आहे जो खऱ्या अर्थाने देशाला दिशे आम्ही जरी दुसऱ्या विचारांमध्ये होतो तरी नेहमी आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या प्रत्येक कामाचा पावलो साहेब आम्ही ठिकाणी घ्यायचो त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून या तालुक्यामध्ये खोके मोठे विकासाचे काम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपल्या पुरंदर तालुक्याची व्यथा आणि मला मुद्दा बोलू खासदारचा सर्व मंडळींना रे साहेब सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस त्या राज्याचे प्रगतीशील आणि तत्परतेने निर्णय घेणारे मुख्यमंत्री त्या ठिकाणी त्यांनी जी तरणे मंडळी आपण त्या ठिकाणी सांगितले नदी जोड प्रकल्प जो राष्ट्रीय प्रकल्प आदरणीय या देशाचे युगपुरुष नरेंद्रजी मोदी साहेबांच्या संकल्पनेतला नदी जोड प्रकल्प ज्याचं स्वप्न तुम्ही आम्ही सगळेजण पुरंदरचा प्रत्येक नागरिक जन्मापासून बघतो ते म्हणजे करा उघडी म्हणून व्हावी आणि त्याच्यासाठी नदी जोड प्रकल्पासाठीचा जो संकल्प आपल्याला सगळ्यांना मांडायचा आहे त्यात केवळ गुंजवणी नाही तर गुंजवणी त्या ठिकाणी ते पाणी सोमवारीपर्यंत यावं जेणेकरून भारपाई आपली पुरकली आणि पाण्याची समस्या त्या ठिकाणी निश्चितपणे सुटणारे याही प्रकल्पाच्या आराखड्याच्या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी पाठपुरावा करून अशा प्रकारची व्हाई आज मी काही बातमी त्या ठिकाणी केली अनेक प्रश्न आहेत मी आज सगळ्यांचा ओप करण्याकरण मला मी तुला घरी पाठवलंय हो आणि एवढेचं मी काम होता सांगतो परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मी चंदुकाकरता बोलतोय भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये गेलेलो आहे त्याचं तिथे सर्वसामान्यांच्या साठी त्या ठिकाणी पाना रस्ता होतो त्याच वेळेस गावांना आणि राज्यांना जोडण्यासाठी नॅशनल हायवे प्रकल्प पण त्या ठिकाणी होतात आणि ते कुठलेही प्रकल्प शेतकऱ्याच्या डोक्यावरती पाय देऊन नाही होत आज आपण बघितलं तर पाणी खडकवासल्यातून पुरंदरच्या दक्षिण पुण्याच्या दक्षिण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना त्या ठिकाणी व्हावी त्यावेळेस सर्व गावं ही ग्रामीण भागामध्ये परंतु ती योजना एन डी पी पर्यंत आणि पुणे जिल्ह्यापर्यंत थांबली पुणे जिल्ह्याच्या पुढे काही त्यानंतर ही सर्व गावं दोन हजार वीस एकवीस साली पुणे कॉर्पोरेशन मध्ये आले एक आमचं बडकी गावचं पंडितदादा आहे त्या ठिकाणी सदतीस कोटी रुपयांची पाण्याची योजना त्या ठिकाणी आणण्याचा निषेध केला आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जलजीवन मिशन मधून जे पाण्याची योजना त्या ठिकाणी पूर्ण होते अशा प्रकारचं काम खरं

सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा देण्याचं काम जर तुम्ही केलं आता त्या देशामध्ये तर ते दे निश्चितपणे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने केले आणि म्हणून हा निर्णय घेतलाय मी त्यांना सांगितलं की काही आपोभ्रंश त्या ठिकाणी आहे पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राला विकासाची दिशा देणारे मुख्यमंत्री आदरणीय दे, देवेंद्रजी दे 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 फडणवीस साहेबांनी एक त्या ठिकाणी सामान म्हणजे काय ऑक्सिजन तो आगीमध्ये तेल होता म्हणजे आणखी आग वाढवायचं काम करतो परंतु खऱ्या अर्थाने समरनता म्हणजे प्रत्येक समाजाला एकत्रितपणे एका गाठीमध्ये बांधून एक सारख्या सारख्यामध्ये आणणं आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जाणं ही समरनता ही ओळख खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष परिवाराची त्या ठिकाणी आल्या हे आज जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या विचारातून त्या ठिकाणी आले आणि म्हणूनच त्या ठिकाणी या एक विकासाची आणि म्हणूनच त्या ठिकाणी भारतीय जनता त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आणि मनापासून मी भारतीय जनता पक्षाचे जे सर्व पदाधिकारी नेते मंडळी पुरंदर तालुक्यातील हवेली तालुक्यातील जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व आलेले सर्वांच मनापासून आभार मानले कारण एखाद्याला पक्षात घेत तर खूप अडचणी तयार होतात परंतु आपण सगळ्यांनी कुठल्याही भावनेशिवाय त्या ठिकाणी अतिशय मनापासून आमच्या पुणे महानगरपालिका असेल जिल्हा परिषद पंचायत समिती असेल या ठिकाणी आपल्या कुठल्याही पैलवानाची पाटीला माती लागलेली आपल्याला दिसणार नाही प्रत्येक पैलवान आपल्याला त्या ठिकाणी जनतेला केवळ विकास त्या ठिकाणी आवा आणि केवळ पुरंदर बोलणार नाही आज आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आहोत संग्रामदा आदरणीय आणि आदरणीय आमदार राहुल या ठिकाणी नाही

आमच्या भागामध्ये पुरंदरच्या मातीमध्ये येऊन पुरंदर फॅमिलीच्या जनतेचा भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये प्रवेश घेतला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी मी मानतो आणि निश्चितपणे सांगतो एक कार्यकर्ता म्हणून जी जबाबदारी द्याल तर ती जबाबदारी शेवटपर्यंत त्या ठिकाणी पार पाडण्याचं काम मी निश्चितपणे करेन एवढंच सांगतो आज आपण बघितलं नाही तर शंभू महाराजांची छत्रपती शंभू महाराजांची ही जन्मभूमी आजच्या क्रांती रुवाजी नायकांची जन्मभूमी आहे संत पवित्र झालेली ही आहे आज त्या ठिकाणी जर बघितलं तर मानत नाही तर या ठिकाणी दर्शन आहे आणि या सगळ्या गोष्टी आदरणीय महात्मा गुलेंद मूळ गाव कानवडी हे याच तालुक्यामध्ये येत अशा अनेक युगपुरुषांच्या माती पावा

परिवाराच्या मागे राहील प्रत्येक शेतकऱ्याच्या मागे राहील प्रत्येक महिलेच्या मागे राहील विकासाच्या बाबतीमध्ये राजकारण करून देणार नाही आणि प्रत्येक विकासाचं काम आता आपल्याला का। मला वाटते ना काळजी नाही ना। आदरणीय रवींद्रादायी खोकसाहेब या राज्याचे मुख्यमंत्री हे आपल्या पाठीचे उभे आहेत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाबतीमध्ये पुरंदरची गाडी आता पूर्वी फक्त निवडणुकीच्या वेळेसच नाही पाडणार बरोबर ना कारण काही मला एक छोटं उदाहरण सांगायचं चंद्रकांतदा पालकमंत्री होते आमच्याकडे मी जे चंद्रकांतदा सांगितलं की दादा पैठणला जशी साडीची निर्मिती होती तशी माझ्या पुरंदरच्या शेतकऱ्यांच्या चुकीच्या उत्पादनातून या तालुक्यामध्ये पैठणच्या प्रतीची जशी पैठणची पैठणी आहे तशी आपल्या पुरंदरच्या मातीतली कराई ही साडीचा ब्रँड या देशाचे पंतप्रधान साहेबांच्या विश्वासून कारण ते नेहमी मानतात स्टार्टअप सुरू करा स्वतः सक्षम एक चांगल्या प्रकारचे काम करा ती संकल्पना मांडली दुर्दैव असा येत आहे की दोन वर्ष झाले तो निधी मंजूर आहे असं काम सुरू नाही झालं पण तुम्हाला खात्री मी परवा आदरणीय साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी चंद्रकांत चंद्रकांतदा भेटलो कारण काय झालं आहे मधल्या काळामध्ये दुपट्ट साडीनेच आमच्या संपूर्ण तालुक्याला निर्णय

देशामध्ये साहेब एक नंबरला उदय आम्हाला काय ठिकाणी दिल्लीला पुरस्कार आहे सासवड नगरपालिकेला आज आमच्याकडे सकाळी सहा वाजता स्वच्छता करायला रात्रीपर्यंत चालते पण दुर्दैव असायचं एक छोटीशी गोष्ट सांगतो सासवड नगरपालिकेकडे फक्त दहा घंटा गाड्या माझ्या महिला बघितलं फोन करतात कधी कधी मला सर मला आणि साडे सत्तर पाहिजे साडे राजकारण आहे हे पुरंदर तालुक्यामध्ये चालतं देदुरी नगरपालिका सुद्धा एकोणीसाव्या स्थानावर त्या ठिकाणी स्वच्छ भारत मध्ये आली दोन हजार तेवीस चोवीस या देशातली सगळ्यात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी गेदुरीची आपलं तासवडची ओळख देशाला झाली आणि ही देशाला होत असताना साहेब आज मला आपल्याला विनंती करायची उद्याच्या काळामध्ये जर आपण ताकद दिली साहेब मी काल परवा पण बोललो आमच्या या गावापासून तासपोट पासून दहा किलोमीटरवरती सिंगापूरवरून एक गाव आहे लोक आम्हाला कधी म्हणतात तेच सिंगापूर जातात म्हणजे सिंगापूर जरी महाराष्ट्रातला असला साहेब उद्याच्या काळामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या पर परिवाराला आपण सक्षमपणे दाखल दिली तर उद्या पुरंदर आणि हवेलीचा माणूस एवढा सक्षम आहे साहेब की येणाऱ्या काळामध्ये देशाच्या नाही तर जगाच्या नकाशावरती पुरंदर आणि हवेली आंतरराष्ट्रीय विमान सीतापूर इस्टेट असेल गुंदवणीचा आणि त्या ठिकाणी नदी जोड प्रकल्प असेल अशा प्रकल्पाच्या माध्यमातून जगा All